हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे 6, 6:15 वाजले आणि माझे इथे उकडीचे मोदक मस्त झाले. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. वार आहे सोमवार. सोमवारी मी संध्याच्या घरी लोणारवाडीला गेली होती, तर या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे आणि त्यानंतर मग इव्हिनिंग नंतरचा मी व्हिडिओ शूट केला आहे, तर तो पण छान आहे, तर स्किप न करता बघा.
काय घेतलं तुला? येतं काही उडवता? चल, बबल्स उडव, चल. हा, सगळ्यांना दाखव. ओ, असं असं थांब, असं नाही, असं नाही, मी तुला शिकवते हं. असं कर.
रितेश.
हा, आता फूक.
दुसरं होतं ना असं सईला.
अरे थांब थांब थांब, परत.
सई घे.
उडव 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 उडव.
फूक असा.
अजून एक काढू, छान छान.
सोड ना तू, तू सोड आणि धर. फूक फूक असं जवळ जवळ.
तू माझ्यासोबत फोटो काढ, मग मी तुला देते.
बल्ब लावतोय का?
उजेड नको का थोडाफार?
कर ना मग उजेड. इथं लांब उभा राय. आमचा शिव वारकरी झालाय, वारकरी सारखे कपडे घातले. हे सर्वजण मस्त गरम गरम भजी खाताय. कशी आहे मग? छान आहे ना? इथं पण भजीच खाऊ राहिले. भजी कोण तळताय?
म्हणजे मी तळते आज मामींच्या.
काय का मामी तळते ना भजी? सर्व म्हणतात तुमची मामी भजी छान तळते.
म्हणून आज मामीच तळणार आहे, पण मग म्हटलं
आज मला आराम आहे भजे तळायला, संध्याकाळ तळणार.
नाही नाही, मामीच तळणार आहे आमची भजे, पण आता आहे ना आम्ही थोडस म्हटलं मामींना मदत करते आता.
बरं ठीक आहे, मला दे ना एक दोन.
कडेत बसू का?
सर्व भजे खाताय.
प्रत्येक जण भज्यासाठी उभे आहे, जरा 5 मिनिट.
होऊ दे, होऊ दे. अंशू तर नंबर लावूनच बस. अंशू, भजी
ए, इकडे पाहून घे
लय भजे आवडत लय.
बापरे, सई पण आली. हे बघा.
ए, आता एवढ्या नदुरामध्ये सगळ्यांना
सर्वांना भूक लागली, सर्वांना भजे खायचे. मला एक. अंशू कोणाला घेऊन चालली? खा खा, गरम गरम भजे खा. तुमच्यापासून सुरुवात करायची. बरं ठीक आहे, ठीक आहे. चिल्लर पार्टी आता जेवायला बसलेली आहे. अमृता आणि लहानी दिदी वाढते. अरे बापरे, सई आणि अंशू पण इकडे जेवायला बसलाय. अंशू काय खाते बाळा? रसपोळी. आणि किती सांडवलं तू? सई, सई बघ बरं, सांडवत नाही अजिबात.
वेदांत, घे बसून.
अन खा.
कूलर नाहीये, फॅन आहे.
उपवास असेल ना?
उपास होता, उपास.
जेवा जेवा. रोहिणी आज कशी काय आली? साक्षी वाढते का?
परत भजे तळायला.
परत भजे तळते. मला पण खूप भूक लागली. तुम्हाला पण उपवास असेल?
भजे
हा, भजे खाल्ले आम्ही थोडे थोडे, कारण भूक खूप लागली होती. सोमवारचा उपवास आहे. मम्मीला, माझ्या आईला, मामीला, संध्याला.
मम्मीला पण भजे दिले.
आता वेळ झालाय, भूक लागली. सर्व काही चिल्लर पार्टी जेवायला बसले. आता पाहुणे म्हणजे पाहुणे नाही, आमची फॅमिलीत सर्व माणसांना, पुरुष मंडळींना जेवायला बसून देणार आहे. नंतर मग आम्ही बसू. सर्व फॅमिली आता आलेली होती आणि सर्वात आधी लहान लहान मुलांना जेवू घातलं. त्यानंतर मग सर्व पुरुष मंडळी, मामा, दाजी, सौरभ, राहुल सर्वजण बाहेर बसलेले, काही दर्शनाला गेलेले. इकडे माझी काकू आलेली होती, काकू बसलेली, मावशी बसलेली, आई बसलेली, ऋतू पण आली होती. ऋतूचे मिस्टर काय आले नाही, पण पूजाचे मिस्टर आले. आणि त्यानंतर इथं सर्वजण गप्पा मारताय. लहाने काकाही आलेले होते. मग सर्वजण आता आतमध्ये आले बसायला.
तुला बसायचंय का जया? जया, दीदी साक्षी वाढे.
तो लाईटी गेलेल्या आहे, सर्वजण ओट्यावर बाहेर बसले. आता आल्या का तुम्ही? नाही बसल्या का मग? अंधारात जेवू राहिले काका. जेवा जेवा. छान आहे ना पोळ्या? मस्त आहे ना? बरं बरं, जेवा मग. गावाकडे लाईटींचा खूप प्रॉब्लेम चालू असतो. लाईट गेली, 10-15 मिनिटांनी आली पण. मग त्यानंतर आम्ही सर्वजण इथे ओट्यावरतीच बसलो, कारण ओटा जरा मोठा आहे आणि घरामध्ये जागा पण कमी पडते. सर्वांना जेवण करून सिन्नरला गावात यायचं होतं, कारण 2-3 किलोमीटरचं अंतर आहे ना, त्यामुळे मग खूप उशिरापर्यंत काही थांबता येत नव्हतं. तर आता आमचं जेवण झालं होतं, मुलं राहिलेली होती, तर सर्व मुलांना बसवलं इथे. राहुल, सौरभ, गौरव, मामाची मुलं, मावशींची मुलं सर्वजण बसले. आणि रोशनी पण आलेली होती, जोडीने आली होती रोशनी पण, ती वाढते. आणि इकडे वारकरी पण सर्व जेवायला बसलेले होते. गावकरी सर्वांना वाढत होते आणि इथली जागा पण सर्वांना कमीच पडत होती. बरेच जण वारकरी उभे होते बाजूला, खूप सारी गर्दी होती. यावर्षी ना मागच्या वर्षीपेक्षाही जास्त गर्दी होती. वारकरी खूप जास्त होते पालखी सोहळ्यामध्ये.
फायनली आता आम्ही घरी आलोय.
9:30 वाजले. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना bye bye,
Good night.
Good morning सर्वांना. आजचा वार मंगळवार. मंगळवारचा सकाळचा व्हिडिओ आता तुम्हाला येतोय. आज आहे मंगळी चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सकाळी सकाळी मस्त चहा बनवला. सर्वात आधी गणपती बाप्पांना दिला. भरला नाही का टिफिन? आज पूजाला केली आहे भेंडी काळा मसाला टाकून.
आणि काय घेते? मुसली.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. या सगळी माझ्यासोबत. नका नका नका, सगळ्यांना उपवास असेल अंगारकी चतुर्थीचा, मला नाहीये, त्यामुळे मी म्युस्ली खाते.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, आवर पटापट, टाइम झालाय, 8:30 वाजले.
ते भरून घेते.
आज जरा टायमावर चहा भेटला. आज जरा टायमावर चहा भेटला आणि लवकर भेटला. असेच लवकर उठा आणि लवकर चहा करून देत चला.
<laughs> मग आम्ही लवकरच उठतो, पण पूजाचा टिफिन असतो. आता मी चालली आहे तिकडे रस्त्याकडे पालखी येणार आहे. लोणारवाडीला जी पालखी आलेली आहे ना निवृत्तीनाथ महाराजांची, तर ती इथे येते आमच्या एरियामध्ये. सर्वजण गेलेले आमच्या एरियातले सर्वजण लोक, तर तिथे उभे राहतात, पालखीची वाट बघतात. तर मिस्टर पण पुढे गेले. म्हटलं आता चला राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे तिकडे. तर तिथली मजा तुम्हाला दाखवते, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पालखीसोबत येणाऱ्या भाविकांसाठी, वारकरी लोकांसाठी ना जागोजागी जेवण, नाश्ता, फराळाचं, चहा पाणी, कोणी पोहे करतं, कोणी चहा देतं, कोणी बिस्किट वाटतं, कोणी उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू, केळी, फ्रूट, बरंच काही असतं. म्हणजे ज्याची त्याची इच्छेनुसार आहे ना ते करत असतात दानधर्म. आणि मला आहे ना तिथे काही ताई भेटल्या, तर ह्या मुंबईला असतात, तर ह्या ताई माझे रोज व्हिडिओ बघतात आणि त्या माझ्याशी बोलायला आल्या माझ्याकडे. तर मी त्यांची सर्वांची ओळख करून देते. पण तिथे ना गाणी चालू आहे, तर मला आहे ना व्हॉइसओव्हरच करावी लागते. आणि आज अंगारकी चतुर्थी होती, तर बरेच जण आहे ना तिखट मिठाचं खात नाही या उपवासाला, त्यामुळे मग मी राहुलला आहे ना केळी आणायला लावली. तर म्हटलं आपण पण काहीतरी देऊ वारकरी लोकांसाठी. तर खरं तर 2 जाळी मागवल्या होत्या, पण एकच भेटले आम्हाला, कारण आदल्या दिवशी जर मागवल्या असत्या ना तर मग भेटल्या असत्या. पण आज माझ्या सकाळी सकाळी ते डोक्यात आलं की आपण पण काहीतरी आपल्याकडून दानधर्म करावा, त्यासाठी मग मी राहुलला पाठवलं होतं मार्केटला. तर म्हटलं चला जाऊ द्या, एक का होईना जाळी भेटली. आणि खूप लहान लहान मुलं इथे आमच्याजवळ जमा झाली, कारण मुलांना केळी फ्रूट खूप आवडतं. आणि जे पण वारकरी लोक येत होते ना त्यांनाही आम्ही देत होतो. तर सर्वच जण घेतात असं काही नाही, काही घेतात काही घेत नाही.
बराच वेळ रस्त्यावरती सर्व भाविक उभे होते पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि शेवटी पालखी आली. सर्व काही वारकरी लोक पण आले पालखीसोबत आणि पालखीचा जो रथ आहे ना तो आहे ना रोज वेगवेगळ्या फ्लावर्सने ना असा सजवला जातो, म्हणजे रोज फ्रेश फ्लावर्स लावतात रथाला. आणि हे बघा निवृत्तीनाथ महाराजांची पालखी. तर आम्ही सर्वांनी हात लावून दर्शन घेतलं. इथं मिस्टर राहुल पण आले होते, तर मी पण दर्शन घेतलं आणि खरंच खूप भाग्याचा दिवस आहे आमच्यासाठी, सिन्नरकरांसाठी. आणि इथं तुम्ही गर्दी बघू शकतात, इतकी सारी गर्दी झालेली आहे. खूप सारे भाविक वारकरी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहे. तर राहुलने ना वरती एका टेरेसवरती जाऊन हे सर्व काही शूट केलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. दरवर्षीपेक्षाही या वर्षी ना खूप जास्त वारकरी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले, दिंडी पाययात्रा करताय. आता ही पालखी संत निवृत्तीनाथ महाराजांची आहे. तर त्यांनी त्र्यंबकेश्वरी समाधी घेतलेली होती, तिथून ही पालखी निघाली आणि आता ही आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचेल. त्याचप्रमाणे बाकीच्या संतांच्या सुद्धा पालखी ना प्रत्येक गावातून येतात आणि पंढरपूरला पोहोचतात. तर इथं ऋतूच्या सासूबाई फुगडी खेळत आहे, त्यांना खूप आवड आहे फुगडी खेळायची. बराच वेळ आम्ही तिथे होतो. सकाळी सकाळी पालखीचं दर्शन झालं, त्यानंतर मग घरी आली. आज ना बाप्पांना मस्त आंघोळ घालायची, तर बरेच दिवस झाले बाप्पांना आंघोळ घातली नाही. रोज तर मी कापडाने स्वच्छ पुसून घेत असते, पण आज आहे ना म्हटलं चला आंघोळ घालू बाप्पांना, कारण अंगारकी चतुर्थी पण आहे आणि बाप्पांचा अभिषेक पण करायचा होता. आता बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही बाप्पांना हलवता उचलता, तर वर्षभरासाठी आपण जे बाप्पा घरामध्ये ठेवतो ना तर त्यांना हलवलं उचललं तरी पण चालतं. फक्त आपण 10 दिवसाचे बाप्पा जे ठेवतो ना घरामध्ये त्यांना अजिबात हलवायचं नसतं. आता मी इथे मोठं घमेलं घेतलेलं आहे, कारण त्यामध्येच बाप्पांना मी आंघोळ घालणार आहे. म्हणजे बाप्पांचं जे आंघोळीचं पाणी असतं ना ते एखाद्या झाडाला फळाच्या फुलाच्या टाकता येतं, असं पायंदळी जात नाही. आणि आता टेबलवरचा पाट वगैरे काढून घेतला आहे, टेबल पण स्वच्छ करून घेते, कारण टेबलावरती पण बरीच धूळ जमा होत असते. आठवड्यातून किंवा मग 10-15 दिवसातून एकदा टेबल पण स्वच्छ करूनच घेत असते बाप्पांना सरकवून. पण आज सर्वच काही काढलंय आणि हे बघा जवळून बघितलं ना तर बाप्पांवरती अशी धुळे ना चिटकलेली दिसते. आणि कधी कधी मी ओल्या कापडाने पण बाप्पांना पुसून घेत असते, पण काही ठिकाणी ना कपडा जात नाही, त्यामुळे तिथे ती धूळ दिसते. त्यामुळे मग मी बाप्पांना कधीतरी 2 महिन्यातून 3 महिन्यातून अशी आंघोळ घालते थंड पाण्याने.
बाप्पांना जे डायमंड वगैरे लावलेले आहे ना, तर हे सर्व काही पूजाने मी आम्ही दोघींनी मिळून केलेलं होतं. हार टोप सर्व काही छान मस्त असं सजवलं होतं. आणि आता मी एक छोटा ब्रश घेतलेला आहे, तर हा ब्रश आहे ना बाप्पांना साफ करण्याचाच आहे. म्हणजे जिथे आपले हात वगैरे जाते ना तिथे ब्रश व्यवस्थित जातो आणि सर्व काही धूळ वगैरे निघून जाते. आणि ब्रशला मी थोडासा शॅम्पू लावलेला आहे, कारण बाप्पांचं जे धोतर आहे ना रेड कलरचं, तर त्यावरती बरीच धूळ चिटकलेली होती आणि ती काही पाण्याने सहसा निघत नाही, त्यामुळे मग थोडासा नॉर्मल शॅम्पू मी तिथे वापरला आहे. आणि बऱ्याच देवी देवतांच्या मूर्त्या आहे ना चिकट होत असतात, तर त्या ठिकाणी मंदिरामध्ये ना शॅम्पूचा वापर करतात. आता आमच्या इथे भगवती मातेचं मंदिर आहे, तर तिथे पण देवाची मूर्त स्वच्छ करण्यासाठी ना शॅम्पू वापरला जातो आंघोळीच्या आधी. त्यानंतर आईला आंघोळ घालतात आणि सर्व काही मूर्ती ना एकदम छान मस्त क्लीन निघते. त्यामुळे मग मी गणपती बाप्पांना पण थोडासा आहे ना धोतरला वगैरे शॅम्पू वगैरे लावला आहे, तर त्यामुळे धोतर पण एकदम छान मस्त असं खुलून निघालं. आणि मस्त माझ्या गणपती बाप्पांची इथे आंघोळ झालेली आहे. एखाद्या छोट्या बाळाला आपण कशी मोठ्या घमेल्यामध्ये बसून आंघोळ घालतो ना, अगदी त्याचप्रमाणे मी इथे गणपती बाप्पांना आंघोळ घातलेली आहे. कारण राहुल ना कधी कधी म्हणत असतो गणपती बाप्पांना एक बाळाप्रमाणेच आपल्या घरामध्ये दिसतात. तर अशा प्रकारे मस्त गणपती बाप्पा इथे छान दिसत आहे ना, अगदी आता त्यांचा रंगही खुलून निघालेला आहे. त्यानंतर मग मी एका कापडाने ना कॉटनच्या लाल रंगाच्या कापडाने गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घेते. तर हा कपडा पण आहे ना बाप्पांना पुसण्यासाठी वेगळाच ठेवलेला असतो. सर्व काही मूर्ती छान मस्त कोरडी करून घेतल्यानंतरच मग वरती पाटावरती ठेवणार आहे. तर आज तुम्ही बघितलं मी माझ्या बाप्पांना कशा प्रकारे आंघोळ घालते, कशा प्रकारे त्यांची आज मी पूजा करणार, सर्व काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, तर नक्की बघा. आता इथे पाटावरती सुरुवातीला मी कुंकवाने हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घेते. आता स्वस्तिक कसं काढायचं, फुली मारून काढायचं नाही, अशा प्रकारे काढायचं. आणि मध्ये टिंब दिल्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. बाजूने दोन दोन रेषा काढायच्या, हळदी कुंकवाने स्वस्तिकची पूजा करून घ्यायची. त्यानंतर यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरते स्वच्छ धुतलेलं, यावरती पण तांदळाने आपण स्वस्तिक काढू शकतो. गणपती बाप्पांच्या खाली पण इथे मी कुंकवाने काढलेलं होतं. त्यानंतर मग मिस्टरांनी मी आम्ही दोघांनी बाप्पांना आहे ना तिथे पाटावरती ठेवलं हळूच. आता इथे बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, तर सर्व काही तयारी करून घेतली. पण पूजा करण्याआधी आपण दिवा लावून घ्यायचा असतो, कारण सर्व पूजा आपली ह्या दिव्याच्या साक्षीने होत असते. आणि दिव्यामध्ये आपण दोन वाती एकत्र करून एक वात बनवायची, त्यानंतरच दिवा लावायचा, कारण एक वातीचा दिवा लावू नये त्यासाठी. आणि दिव्यात आपण तेल टाकताना तिळाचं तेल टाकायचं, म्हणजे चांगलं असतं देवाला तिळाचा तेलाचा दिवा लावणं. आणि आता दिवा लावल्यानंतरच मग मी गणपती बाप्पांची छोटीशी पितळीची मूर्त घेतलेली आहे देवघरातली माझ्या, तर त्यांचाच पंचामृतने अभिषेक करून घेणार आहे. तर इथं मी पंचामृत पण बनवलं आहे. यामध्ये दूध, दही, साखर, साजूक तूप आणि मध ह्या 5 वस्तू मिळून हे पंचामृत तयार केलं जातं.
सुरुवातीला बाप्पांवरती ना पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर मग आपण जे पंचामृत तयार केलेले आहे त्याने अभिषेक करून घेऊ. तर आपल्या इच्छेनुसार आपण 11 वेळे, 21 वेळे किंवा 108 वेळेस पण अभिषेक करू शकतो. आणि अभिषेक करताना गणपती बाप्पांचं नामस्मरण चालू ठेवायचं, म्हणजे ओम गणगणपते नमः किंवा मग गणपती अथर्वशीर्ष म्हणून पण हा अभिषेक करू शकता. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती जरी लावून दिलं ना तरी पण चालेल. आता अभिषेक करताना मांडी घालून खाली बसूनच करायचा आहे. टेबल माझा जरा हाईटने उंच आहे तरी पण मी खाली बसूनच अभिषेक करते. डोक्यावरती पदर असला पाहिजेत, हातामध्ये काचेच्याच बांगड्या असल्या पाहिजेत, असे काही नियम असतात, तर त्याचं पण आपण पालन केलं पाहिजे. अभिषेक झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची. इथे मी छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्यावरती पण वस्त्र अंथरलं आणि यावरती थोड्याशा अक्षता टाकल्या. हळदी कुंकवाने तिथली जागेची पण पूजा करून घेतली आणि त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना केली. गणपती बाप्पांना हार घातला आणि बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं लाल रंगाचं फूल ते बाप्पांना वाहिलं, पण ते पुढे ठेवलं असतं ना तर त्याने बाप्पा झाकून जात होते, म्हणून मग मी त्या फुलामध्येच बाप्पांना बसवलं आणि 21 दुर्वाची जोडी वाहिली त्यांना. मोठ्या बाप्पांना पण आता हार घालते, तर बाप्पांना मी 21 दुर्वाचा चांदीचा हार केलेला होता. जास्वंदीचं फूल चांदीचं होतं आणि 11 मोदक पण चांदीचे. ते सर्व काही वस्तू आहे ना मी स्वच्छ करून घेतल्या आणि त्यानंतरच मग आता बाप्पांना त्या वाहते. तर हा 21 दुर्वाचा हार मागच्या वर्षीच मी केलेला होता बाप्पांना. घासल्यानंतर तो म्हणजे स्वच्छ केल्यानंतर तो खूप छान मस्त निघाला, क्लीन निघाला. तर मोठे बाप्पा पण छान दिसत आहे. दोन्ही बाप्पा एकच आहे, छोटे आणि मोठे. तर चांदीचं फूल पूजानेच केलं होतं बाप्पांसाठी आणि आता पूजा करून घेते. तर खूप छान प्रसन्न वाटते आज आणि खूप मस्त वाटलं. बाप्पांसाठी मला मंदिर पण बनवायचे आहे, तर आता मी ते पण बनवणार आहे. तर तुम्हाला नंतर ते कसं बनवेल काय सर्व काही दाखवेल मी पुढे. आता मिस्टर पण इथे भरपूर सारे फुलं घेऊन आली होती आणि खूप सारी जास्वंदीची फुलं पण आज मी सकाळी तोडून आणली होती. तर त्या फुलांचा छान असा मस्त हारच घातलेला आहे असं वाटतंय ना बाप्पांना. पूर्ण बाप्पाशी जास्वंदीच्या फुलांनी भरून गेलेले आहे. उंदीर मामाची पण इथे पूजा करते, त्यांनाही फुल वाहिलं. आजची माझी गणपती बाप्पांची पूजा अंगारकी चतुर्थीची तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आता सर्वात शेवटी धूप कापूर अगरबत्ती लावून घ्यायची. धूप लावल्यानंतर घरातलं वातावरण खूप छान वाटतं, म्हणजे घरामध्ये ना एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यामुळे घरामध्ये ना आपल्या रोज धूप कापूर हा लागलाच पाहिजे. आता बाप्पांची ना आरती संध्याकाळीच करणार आहे मी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणपते नमः.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा.
आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती आणि बाप्पांसाठी ना मस्त उकडीचे मोदक बनवते. तसं तर आमच्याकडे अंगारकी चतुर्थीला पुरणाचेच मोदक लागतात, म्हणजे आम्ही बनवतो पुरणाचे मोदक, पण कालच आता पुरणपोळी खाल्लेली होती आणि पुन्हा पुरणपोळी काही कोणी खाणार नव्हतं, त्यामुळे मग मी उकडीचेच मोदक बनवले आणि ओल्या नारळाचं सारण बनवलं गूळ घालून. तर खूप छान झाले होते मोदक आणि साच्यानेच बनवते, कारण कळीचे हाताने बनवायला आहे ना बराच वेळ लागतो, म्हणून मग मी साचेची मदतीनेच पटापट हे असे बनवून घेते मोदक. खूप पटकन होतात आणि दिसायला पण आहे ना खूप भारी दिसतात. तर मी तुम्हाला त्यांना साचा खोलून दाखवते. एकदम पटकन हे मोदक बनतात आणि खूप भारी झालेले होते मोदक चवीला पण. हे बघा, अशा प्रकारे हा मोदक साच्यातून बाहेर निघाल्यानंतर दिसतो. यावरती नंतर एक एक केशर टाकायचं आणि नंतर वाफ द्यायची. तर ते तुम्हाला सर्व पुढे मी दाखवते. तर हे सर्व मोदक मी करून घेतले असे आणि केळीच्या पानावरती यांना आहे ना एक 5-6 मिनटं फक्त वाफवून घेतलेले. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे 6-6:15 वाजले आणि माझे इथे उकडीचे मोदक मस्त झाले. तर मी याच्यामध्ये ना 11च ठेवले, कारण प्लेट पण छोटी आहे ना त्यामुळे. आणि 21 मोदक झालेच नाही, कारण 19 झाले, तर 21 किंवा 11 मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवतात ना, म्हणून मग मी या प्लेटमध्ये 11 मोदक टाकले, कारण खूप मोठे मोठे मोदक पण आणि मस्त झाले. आता बाकीचे होत आहे पातेल्यामध्ये लावलेले दुसरी बॅच. आता मी ना गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवते, चला. बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवल्यानंतर रात्रीचं जेवण बनवणार आहे आणि चंद्राची वेळ आज आहे ना 9 वाजून काहीतरी मिनिटांनी आहे, तर त्यावेळेला चंद्रदेवतेला ओवाळायचं, नंतर मग गणपती बाप्पांना ओवाळायचं आणि आरती करायची, तेव्हाच आपल्याला ह्या उपवासाचं पुण्य भेटत असतं. त्यामुळे आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते, पुढचं काही तुम्हाला शेअर करत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. Bye bye.